श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक मराठवाडा स्पेशल रेसिपी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेल्या आहेत लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी सुरीने बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, कडीपत्ता, शेंगदाणे, जिरा, शेंगदाण्याची पावडर, मोहरी, लाल मिरची पावडर, तीळ आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मी इथे तेल कमीच प्रमाणात घेतलेलं आहे, तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता आपापल्या आवडीनुसार. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये जिरा टाकून घेणार आहोत. जिरा अशा प्रकारे चांगला फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कडीपत्ता टाकूयात. सध्या मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. गॅसची फ्लेम स्लो करूयात. आता शेंगदाणे टाकून घेऊयात. आता ही पुढची प्रोसेस आपल्याला स्लो फ्लेमवरतीच करायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता आपण तीळ टाकून घेऊया. तीळ हे आपल्याला स्लो फ्लेमवरती चांगले तळून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि तोपर्यंत आपले शेंगदाणे पण चांगले तळून होतील तेलामध्ये. त्यामुळे ही प्रोसेस व्हायला वेळ लागतो आणि ही प्रोसेस स्लो फ्लेमवरतीच करायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम किंवा फास्ट ठेवली तर ते सगळं करपून जाईल. आता आपण लसूण टाकूयात. लसूण पण छान आपल्याला असा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला स्लो फ्लेमवरतीच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते सतत हलवत राहायचं आहे.
तुम्ही लसूण कट करून टाकण्याऐवजी लसणाच्या पाकळ्या टाकल्या तरी चालतील, तुम्हाला आवडत असेल तर, पण त्यापेक्षा हे कट करून टाकलेलं बरं पडतं. थोडा वेळ लागतो आपल्याला, स्लो फ्लेमवरती हे सगळं आपल्याला व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूयात. परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याची पावडर ही आपण शेवटीच टाकली, कारण ते सुरुवातीला टाकलं तर आपला लसूण शेंगदाणे तळेपर्यंत ते करपून जाईल. त्यामुळे अशा काही छोट्या छोट्या टिप्स असतात, आपण त्या फॉलो केल्या की आपली कुठलीही रेसिपी व्यवस्थित होते, बिघडत नाही. तर हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे चमच्याने. जवळजवळ आपला लसूण चांगला तळलेला आहे, तेलामध्ये कलर चेंज झालेला आहे, शेंगदाणे पण चांगले तळले गेलेले आहेत. लसणाचा कलर असा ब्राऊन झालेला आहे. आपण कोथिंबीर टाकून घेऊया थोडी, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल.
मगाशी मी तुम्हाला साहित्यामध्ये हिंग दाखवायला विसरली. आपण यामध्ये थोडंसं हिंग पण टाकणार आहोत. इथे मी मिठामध्ये थोडंसं हिंग मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत
आणि थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत.
आपल्या या सगळ्या मिश्रणाचा कलर एकदम चेंज झालेला आहे, ब्राऊन असा दिसत आहे. सगळं आपलं तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. आता आपण या स्टेपला गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहोत. हे प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट आवडतं त्याप्रमाणे टाकू शकता. गॅसची फ्लेम बंद करूनच आपल्याला हे मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा
मस्त असा मराठवाडा स्पेशल लसूणी भुरका तयार झालेला आहे. तुम्ही हा भाकरीसोबत किंवा शिळ्या भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भात सोबत, कशासोबत पण खाऊ शकता. आणि हा लसूणी भुरका शिळ्या भाकरीसोबत तर खूपच अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करा. प्रवासात पण हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा कमीत कमी आठ दिवस तरी टिकतो, खराब होत नाही. आणि जास्त दिवस तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर असा हा मस्त आपला लसूणी भुरका तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.